नमस्कार, मी प्रशांत कदम. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरत म्हटलं की सगळ्या महाराष्ट्राला सुरतेची लूट आठवते, पण आज आपण सुरतेनं केलेल्या एका लुटीची चर्चा करणार आहोत. गेल्या काही वर्षामध्ये मुंबईतल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी किंवा प्रकल्प गुजरातला हलवले जात असल्याचे आरोप राजकीय वर्तुळामध्ये होत असतात. त्याच्यामध्ये अगदी गिफ्ट सिटी असेल, वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असेल, टाटा एअरबस असेल किंवा अगदी क्रिकेट वर्ल्ड कपच्या फायनल बद्दल सुद्धा हा आरोप झालेला होता. त्याच मालिकेमध्ये आता आणखीन एक भर पडतीये. मुंबईतला हिरे व्यापार आता सुरतला हलतोय. मुंबईच्या हिरे बाजाराची चकाकी त्याच्यामुळं कमी होणार असे आरोप होताना दिसत आहेत. आणि या सगळ्या वादाला निमित्त ठरलंय surat diamond bourse. Mumbai आणि सुरत दोनही डायमंड हब आहेत, पण दोन्ही शहरांची वेगवेगळी वैशिष्ट्य राहिलेली आहेत. सुरत हे मॅन्युफॅक्चरिंग हब राहिलेलं आहे, तर मुंबई एक्सपोर्ट हब. पण काल जी घटना घडली त्यामुळं हिरे बाजारामध्ये मुंबईचं महत्त्व कमी होईल अशी भीती व्यक्त केली जाते. काय झालं नेमकं? जगातल्या सर्वात मोठ्या हिरे बाजार संकुलाचं उद्घाटन काल पंतप्रधानांनी सुरतमध्ये केलं. ही इमारत एवढी मोठी आहे की त्यानं एक वेगळाच वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित केलाय. म्हणजे अमेरिकेचं संरक्षण मुख्यालय असलेली पेंटागॉनची इमारत ही आजवर जगातली सर्वात मोठी प्रशासकीय इमारत मानली जात होती, पण त्यालाही मागे टाकत सुरतची ही डायमंड बोर्स ही आता जगातली सर्वात मोठी प्रशासकीय केंद्र असलेली इमारत बनणार आहे. आणि त्या दृष्टीनं हा एक वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. तीन हजार चारशे कोटी रुपये खर्चून हे हिरे बाजार संकुल उभारण्यात आलेलं आहे. पंधरा मजली नऊ आलिशान इमारती याच्यामध्ये आहेत. तब्बल चार हजार पाचशे हिरे कंपन्यांची कार्यालयं इथं सुरू होत आहेत. सदुसष्ट लाख चौरस फूट जागेमध्ये हा हिरे बाजार विस्तारलेला आहे. आता हिरे बाजारासाठी एवढं मोठं स्टेज जर सुरतमध्ये तयार करण्यात आलेलं आहे तर मग त्याचा मुंबईवर कसा परिणाम होणार? साहजिकच त्याची चाहूल महिनाभरापूर्वीच सुरू झालेली होती, जेव्हा देशातल्या सर्वात मोठ्या हिरे कंपनीनं मुंबई सोडून सुरतला जायचा निर्णय घेतला. त्यामुळं मुंबईच्या हिरे व्यापाराला किती धक्का बसला हे समजून घेण्यासाठी आता सुरत आणि मुंबईची हिरे बाजाराची सिस्टीम नेमकी कशी चालत होती हे आधी समजून घ्यायला हवं. आफ्रिका, रशिया, बेल्जियमच्या खाणीमधून पैलू न पाडलेले हिरे सुरतला आणले जातात. जगभरातल्या नव्वद टक्के हिऱ्यांचं कटिंग आणि पॉलिशिंगचं काम हे सुरतमध्ये होतं. पॉलिश केल्यानंतर ते मुंबईला पाठवले जातात आणि मुंबईला ते येण्याचं सगळ्यात मोठं कारण होतं तेव्हा ते म्हणजे मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ. सुरतसाठी सर्वात जवळ असलेलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि त्यामुळे ते व्यापाऱ्यांसाठी सोयीचं देखील पडायचं. ही व्यवस्था एकोणीसशे साठ पासून सुरू आहे. मुंबईत सुरुवातीला ऑपेरा बाजारमधून हा हिरे बाजार चालायचा, पण नंतर दोन हजार दहा मध्ये भारत डायमंड बोर्सचं उद्घाटन करण्यात आलं.
पण आता सुरतमधला डायमंड बोर्स हा मुंबईतल्या भारत डायमंड बोर्सपेक्षा किती मोठा आहे हे पण लक्षात घ्या. मुंबईतला भारत डायमंड बोर्स अर्थात हिरे बाजार वीस लाख चौरस फुटांचा आहे, सुरतचा सदुसष्ट लाख चौरस फुटामधला आहे. मुंबईच्या हिरे बाजारामध्ये अडीच हजार व्यापाऱ्यांचं कार्यालय, सुरतमध्ये चार हजार दोनशे कार्यालय असणार आहे. मुंबईच्या बाजारामध्ये चाळीस ते पन्नास हजार लोकांची ये जा रोज होते, तर सुरतमध्ये दीड लाख लोकांना रोजगार मिळेल असा दावा आहे. म्हणजे हे सगळं झालं उद्घाटनाच्या निमित्तानं, पण नोव्हेंबरमध्येच या सगळ्या संदर्भातल्या बातम्या यायला लागलेल्या होत्या, जेव्हा सतरा हजार कोटींची उलाढाल असलेल्या सगळ्यात मोठ्या कंपनीनं किरण जेम्सनं आपलं कार्यालय मुंबईतून सुरतला हलवण्याचा निर्णय घेतलेला होता. मुंबईच्या भारत डायमंड बोर्सकडून सुरत डायमंड बोर्सकडे वाटचालीची ही पहिली सुरुवात होती आणि ही हिरे बाजारातली सगळ्यात मोठी कंपनी होती, बाराशे लोकांना रोजगार देणारी. वल्लभभाई लखानी हे या कंपनीचे चेअरमन. हा निर्णय घेताना त्यांचं म्हणणं काय होतं? त्यांचं म्हणणं होतं की आम्ही कोणाला फोर्स करत नाहीये की मुंबईवरून सुरतला या, पण सुरतला आल्यास तुम्हाला काही गोष्टींचा फायदा होईल. एकतर मुंबईमध्ये जो दोन तासांचा प्रवास करावा लागतो तो सुरतमध्ये पंधरा मिनिटांमध्ये होईल. सुरतमध्ये रिअल इस्टेट मुंबईच्या एक तृतीयांशच महाग आहे, म्हणजे घराचा खर्च कमी होईल आणि तुमच्या पॉलिश हिऱ्यांवरच्या उत्पादन खर्चामध्ये सवलती मिळाल्यामुळं तीन ते चार टक्क्यांची बचत होईल, हा त्यांचा दावा होता. जेव्हा किरण जेम्सनं आपलं कार्यालय मुंबईवरून सुरतला नेण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर ही मुंबईच्या म्हणजे या सगळ्या घडामोडीनंतर सुद्धा मुंबईच्या हिरे बाजारावर बाजारावर परिणाम होणार नाही असं भाजप नेत्यांनी म्हटलं. हिरे व्यापाराची सगळी इकोसिस्टम आपण जोपर्यंत सुरक्षित ठेवू तोपर्यंत मुंबईच्या स्थानाला कुठलाही धक्का लागणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. पण काल पंतप्रधान मोदींनी जेव्हा Surat diamond बोर्सचं उद्घाटन केलं त्यानंतर शरद पवारांपासून अनेक विरोधी नेत्यांनी पुन्हा टीका सुरू केली आहे. आज देशाचे पंतप्रधान देशाचा विचार करत नाहीयेत. मुंबईतल्या बीकेसी मधला हिरे हिरे बाजार आता ते सुरतला नेत आहेत. या हिरे बाजारामुळे लाखो लोकांना रोजगार मिळायचा. हिरे व्यापार सुरतला गेल्यामुळं इथल्या स्थानिकांचा रोजगार हिरावला जाईल अशी टीका शरद पवारांनी केली आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काय म्हटलंय, ते असं म्हणतायत, याला म्हणतात महाराष्ट्र कमकुवत करण्याची मोदी की गॅरंटी. यापुढे महाराष्ट्रात असलेल्या किराणा दुकानांना देखील गुजरातमध्ये नेल्यास आश्चर्य वाटायला नको. यावर आवाज उठवण्याची भाजपकडून तर अपेक्षा नाहीच. बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचे सोंग करणाऱ्या मिंधे गँगला ही महाराष्ट्राची लूट देखील पचती आहे, यात आश्चर्य वाटत नाही. राज्याच्या तिजोरीला तडे जाणाऱ्या या घटनाक्रमामुळे होणाऱ्या तोट्यावर अर्थमंत्री अजित पवार तरी बोलतील का?
त्यामुळं अशा पद्धतीचं राजकारण जे आहे ते अजून एका गोष्टीबद्दल, अजून एका प्रकल्पाबद्दल होताना दिसतंय. याच्या आधी अनेक गोष्टींच्या बद्दल म्हणजे गिफ्ट सिटी आधी बीकेसीला होणार होती, पण ती नंतर अहमदाबादला झाली. त्याच्यानंतर वेदांता फॉक्सकॉनबद्दल काय झालं तुम्हाला माहिती आहे, टाटा एअरबसबद्दल पण हेच झालेलं होतं. आणि त्यामुळं पुन्हा एकदा या सगळ्या वादामध्ये म्हणजे हिरे बाजार सुरतला मोठा झालेला आहे आणि इतका मोठा झालेला आहे की जगामध्ये त्याचं म्हणजे त्याचे रेकॉर्ड्स जे आहेत ते आता स्थापित होत आहेत आणि त्यामुळं मुंबईच्या हिरे बाजाराचं महत्त्व त्यामुळं कमी होईल का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर सुरतच्या या हिरे व्यापारामध्ये म्हणजे बहुतांश कर्मचारी किंवा ते व्यापारी जे आहेत ते गुजरातीच आहेत आणि तेव्हा एकोणीसशे साठच्या दरम्यान जेव्हा हे एकत्रित राज्य होते एकोणीसशे साठच्या आधी, तेव्हापासूनची ही रचना असल्यामुळे कदाचित तेव्हा ते मुंबईला येत होते. पण आता हळूहळू जर सुरतलाच या सगळ्या गोष्टी निर्माण होत असतील, तिथं व्यवस्था होत असेल, तर मुंबईचं महत्त्व या निमित्तानं कमी होतंय का? आणि एक लक्षात घ्या की जगामध्ये हिरे बाजारामध्ये भारताचं स्थान जे आहे ते मोठं आहे. म्हणजे एक्सपोर्टिंग जे होतं हिऱ्यांचं, पॉलिश्ड हिऱ्यांचं, कट केलेल्या हिऱ्यांचं, त्याच्यामधला जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के वाटा जो आहे तो एकटा भारताचा आहे. त्यामुळं काही लोक हे पण सांगतायत की एवढा एवढी मोठी आपल्याला संधी आहे तर दोन डायमंड बोर्स असले, एक सुरतला आणि एक मुंबईला, तर फरक पडणार नाही. पण आकड्यांमध्ये त्याचं चित्र नेमकं काय दिसतंय हे बघावं लागेल. कारण जसं मी उदाहरण दिलं की किरण जेम्स सारखी सगळ्यात मोठी कंपनी लगेचच मुंबईवरून सुरतला जाते. पाठोपाठ आता मुंबईमध्ये नेमकं चित्र आपल्याला किती दिसतंय हे बघावं लागेल. लगेचच मुंबईचा बाजार काही संपणार नाही, पण तरी सुद्धा या घडामोडीचा मुंबईच्या एकूण आर्थिक उलाढालीवरती आणि सगळ्या त्या व्यवस्थेवरती परिणाम होणार हे उघड आहे. त्यामुळे हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठीचा हा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.